बातमी पुण्यातून. कारागृहातील कैद्यांसाठी बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केली. येरवडा कारागृहात बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. पुण्यातील येरवडा कारागृहात आतापर्यंत आपण अनेक विविध सामाजिक तसेच समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केल्याचं बघितलं. अशातच आता येरवडा कारागृहात बंदिवानांसाठी बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन हे केलं गेलं होतं. यावेळेस बंदिवानांनी या बुद्धिबळ स्पर्धेत सहभाग घेतला. या बुद्धिबळ स्पर्धेत 10 पुरुष बंदिवान तर 10 महिला बंदिवान यांनी सहभाग घेतला. आणि विशेष म्हणजे या स्पर्धेत जगातील तसंच भारतातील बुद्धिबळ खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग घेतला. यात ईशा करोडे, सौम्य स्वामीनाथन, अनिर्बन बी या खेळाडूंनी या बंदिवानांबरोबर बुद्धिबळ स्पर्धा खेळली आहे. या स्पर्धेत या सर्व खेळाडूंनी सुद्धा सहभाग घेतला होता.
आम्ही मागच्या वर्षी इथे स्पर्धा जिंकलो, सुवर्णपदक मिळवलं आणि असे उपक्रम अजून जेलमध्ये चालले पाहिजे. अजून भरपूर लोक ह्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे त्यांनी. अजून यापुढे चेसमुळे परिवर्तन होतं आयुष्यात. आपली एक चूक आपल्याला किती महाग पडते याचा अंदाज आपल्याला येतो चेसवरनं, की आपण खेळताना एक जरी चुकलो तर आपला डाव सर्व जातो. तर आपलं आयुष्य किती महत्त्वाचं आहे की आपण कसं वागलं पाहिजे. ज्या चुका झाल्या त्या झाल्या, आता यानंतर ना त्या घडल्या नाही पाहिजे. त्या प्रकारे चेसमधनं खूप शिकवण भेटली आणि असेच उपक्रम चालू राहावेत.
आनंद मला भरपूर वाटतंय. येरवडा जेलमध्ये पहिल्यांदा विदेशी जे आपले पाहुणे आहेत त्यांच्यासोबत खेळायला मला खूप आनंद वाटतोय आणि ते पहिल्यांदा मला असं वाटतंय की मी कुठंतरी बाहेर गेलेलो आहे, जेलच्या बाहेर आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो त्यांच्यासोबत खेळायला. सर, त्याच्यात आपण पहिला नंबर मारणारच आहे. मागच्या वेळेस आपण तिसरा का दुसरा नंबर मारला होता, आज ह्यावेळेस आपण पहिला नंबर मारणार.